नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगसुद्धा खूप स्पेशल असणार आहे. खूप दिवसांनी मी ब्लॉग घेते आहे, कारण की आज आम्ही चाललेलो आहोत काळूबाईला आणि माझ्या धीराचं लग्न आहे. मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं 21 फेब्रुवारीला, तर त्यांच्यासुद्धा आम्ही देवीला चाललो आहे. म्हणजे तारूंची देवी आहे, त्यांचं सरनेम तारू आहे, त्यांची देवी आहे. तर आम्ही चाललेलो आहोत त्या देवीला आणि तसंच जाणार आहोत काळूबाईला. आम्ही दरवर्षी जात असतो, तर ह्यावर्षी पण आम्ही यात्रा झाल्यानंतर आता निघालो आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही आता गाडीची पूजा वगैरे करणार आहे आणि मग निघणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू.
ही आहे ना, ही बॅग त्यातच ठेव. येताना मला तुझ्या बॅग उचलायची, बाळाचे कपडे बिपडे लागले तर उगाचच. ताई.
गाडीला आधी पूजा करायची.
येस, बरोबर, पूजा करायची असते. खरं बोलते.
इकडं.
काय झालं बबी? काय रडायचं नसतं बबी. नाही येत तू पण. पाच जण होते.
ही एक गाडी आहे आपली एर्टिगा. समर, तुला कोणत्या गाडीत बसायचं? कोणची गेटा? कोणची?
ब्लॅक.
कोणची दाखव मला.
हात कर, हात कर बबी.
कोणची गाडी?
ब्लॅक.
आता आम्ही निघालेलो आहोत आणि आम्ही पहिलं चाललेलो आहोत शिरवळला मोदाई देवीला, जी आमच्या मावस सासूच्या म्हणजे त्यांची आहे, ती तारूंची देवी आहे. त्या देवीला आम्ही चाललेलो आहोत आणि मग जाणार आहोत
इसमें 34 ही बता है.
काळूबाईला. तर खूप छान होणार आहे ब्लॉग, सो कंटिन्यू.
जातो साहिल मामाकडे.
काय झालं? उडून गेलता कोंबडा? अय्यो, कसं काय, कसं उडाला होता?
साहिल ब्लॉग चालू झाला.
बघू पत्रिका.
व्हिडिओ काढ.
कमलेश रितू, छान.
कमलेश ऋतू, द्वारकाधीश मंगल कार्यालय, वडगाव मावळ, समस्त तारू भोकरे घुमे हुशारे शिंदे.
पुण्याच्या पुढे आलोय आणि पुण्यातून घेतलेला आहे ईश्वरी मॅडमला. मस्त तयार होऊन आली ईश्वरी आणि आता आम्हाला लागणार आहे कात्रजचा बोगदा. तर चला, कंटिन्यू करा ब्लॉग. बघा बघा, घ्या तिला गाडी.
तिला तेच म्हणते, ती आहे ना, ती पण तिला बघितली मला वाटतं.
सांगितलं का तरी व्हिडिओ चालू केलाय.
बघ की बाबा.
आता बाहेर गेले ना, डोळे असे बघ ना कसे होते.
मग काय.
भारी वाटेल.
भारी. बाई कसे हात एवढे पुढे कसे काय घेऊन बसत, मला काही कळत नाही बाई. तसं सरकल्या पुढच्या.
काय काय काय?
हात पार ते मागून पुढे कसे काय असतात, मला तेच काय काय कळत नाही गाडीवर बसल्यावर.
ऐकले असं.
Direct flash.
हे गाणं का चालू होत नाही? छोटे घे ना.
तो आहे पाणी बघू रे बॉबी.
खाली उतरून बघून घ्यायचे.
काय?
धरा इकडे.
उतरून बघून घ्यायचे. ऐ, मग इथे घे की.
Please bottle.
घे.
बॉबी.
मस्त घेतलेला आहे आपण नेहमीप्रमाणे पेरू. आता खाणार आहे आम्ही मस्त. बॉबी घेतलीये.
दे रे.
आम्ही आलेलो आहोत आता मोदाई देवीच्या मंदिराजवळ. समोर दिसतंय ते देवीचं मंदिर आहे.
हा, बोटीने जायचं.
म्हणजे नदीत आहे का ते पाण्यात?
हो, बोटीने.
ओय, छान आहे हं? मस्त आहे. समोर चिकू थांबलेला आहे.
आणि मामींनी घातलेली आहे
चंद्रकोर
साडी. हाय चिकू, हाय चिकुडी.
माझं काढू नको बाई, माझ्या डोक्यावर काय.
हा, घेणार की. हाय आरू. हाय. मला पी दे, पी दे. ओ, चल माझ्याकडे.
चले.
चल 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 चल. सुंदर आहे इथं वातावरण. इथं आहे शेती आणि खाली आहे नदी आणि त्या नदीमध्येच ते मंदिर आहे देवीचं. वाव, किती छान आहे ना चिकू? किती छान आहे ना? काय हे किती छान आहे ना?
पाणी.
हा, पाणी दिसलं का तुला? पाणी बघ तिकडं.
पाणी.
आम्ही आलोय आता मस्त पाण्यात जरा पाय धुवायला, फ्रेश व्हायला आणि मग आम्ही जाणार आहोत मंदिरात. हे मंदिर तुम्ही पाहू शकता, पूर्ण पाण्याखाली आहे. त्याचा फक्त कलसच दिसतोय.
कलश.
किती छान वाटतं असं दुपारच्या वेळेस पाणी बघितलं ना.
खूपच भिजूशी वाटत.
कुठं होतो आपण दीदी?
वरून बघत होतो आपण पाणी त्या पुलावून.
तिथं विहीर आहे बघा ना वाटतं किरण ताई, तर त्या साईडला विहीर आहे वाटतं, विहीर.
काय आहे?
हो तिकडं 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 दिसते मी.
हा. फक्त फक्त मला
ए मी कुठे बसू?
हा ईशा,
हे त्याच्या आतमध्ये मंदिर आहे का ग या पाण्याचं?
हा हे पण यांचं मंदिर पण पाण्यातच.
आणि पाया पडायला कशी जात असेल लोक? नको, कुठे नाही काढायचे बाबा, लांबूनच बघायचे पाणी.
ए बघ, ए बघा
सो गाईज, आपण ही जागा बघितलेली आहे.
10 रुपये भेटले त्यांना, किती नशीबवान आहेत.
कडक नोट आहे.
दे ना मला.
बघू खरंच का काय?
नाही, त्यानेच
हे काय नकली. मी बोलत तुम्हाला म्हणलं.
दे ना मला.
नाही काढायचे कुठं कुठं घालून यायचे असतात. दगड मार धर तू पाणी.
माझं सगळं काम द्या.
ए दीदी सर बाजूला, त्याला पाणी दगड मारू दे. तुझ्या डोक्यात घालीन तू सर.
चिकू इकडे दगड मारायला.
हा मार इथे.
नाही.
हा
आरूचा आरूचा बघ इथंच गेलाय.
मार दगडी हो इथं खाली दगड उचल मार. ए हळू.
मंदिराला कुलूप आहे म्हणून आम्ही असं कळलं असतं की विशालचा बी माझ्या फोन आहे त्याचा हे आला असतं.
मी तरी म्हणलं मग ही लोक लगेच कसे पाच फेरायला गेले.
काय करते अरे?
दगड
बबलू.
त्यांचा फोन आलता ना, नाही जायला भेट मला अर्थ.
ए इथं बघ ना,
थांब ना, तुम्हाला दाखवतो बघा.
गावात
अरे बाई, खाल्ल्यात आम्ही हे सब्जी, खरं खाल्ल्यात.
आत्या
हो, जेवलो आणि तुमचा फोन आला. जेवण नुकतंच झालं आणि तुमचा फोन आला. जेवण हात धुतलं, तुमचा फोन आला. ते आमची भाऊजी म्हणले जा पटक्याने. म्हणलं थांबा म्हणा त्यांना आलो साठी नाव बघाय ना कृष्णा आलो.
मासे आहेत बघा ना कानात.
हे दिवी ना तिथे आहे खरं, पाण्यात पाण्यात तिथे.
तिथं आहे का? तेच मंदिर आहे का हे? काळ येते इकडून.
बूट तिकडे ठेवू ना बाजूला, बूट असं आणायचं नाही इथं, जे बाप्पाचं आहे ना.
बरं आहे ना बाकी?
द्याव काका इकडे. लय मोठा कांदा आला.
झाडून घ्यायचंय बरं का.
आला आलाय का?
चल, चल. यार, चल. आलो म्हणतो.
मामा ह्यांना बी लाव की मग. मामा जास्त. अय्यो, डायरेक्ट इकडं, डायरेक्ट इकडं.
ए, तुम्ही कोण काय आणते इथं घाण करा?
ए, चल ए, काकू.
साडी सगळी आणली असेल.
इकडून यायचं असं.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री
नवरदेव कुठे आहे? टोपी आणली का नवरदेव?
आहे का?
नवरदेव गेले होते वडेपाव आणायला, आत्ताच आलेत.
येता इथे.
भंडारा नाही लावला ह्याला खाली.
ते बोललं, हात हात घालून. केस कापून यायची काल.
नाही अजून बरंच काय.
ए बाबा, तुला लाव ना.
पाठवले ना ग्रुपला.
गाईज, तर कमलेश आता आता हळदी कुंकू लावतो, पत्रिका ठेवतोय लग्नाची.
बोल.
लग्नाला या.
असं नाव
मोदाई लग्नाला या.
आवाज येतोय आम्हाला.
निवड
मम्मी.
तू ये इथं.
आरू.
हे लाईन आलते.
पण रुमाल काय प्रॉब्लेम आहे? रुमाल तो टाक्यो.
तिला दे टोपी. धर.
ए, तू नको.
हे पण घ्यायला मान तिला.
कुंकू बरोबर लावले का?
चिकुला देऊ का तुला घालू? चिकुला देऊ का?
अरे ए बाबा, त्याला कोण लावणार?
देवाच्या नावाला देव. बाकी नाही बाकी.
बघितलं का?
आता आणलेले आहेत दुपारच्या खाण्यासाठी वडेपाव.
बाबांना पण द्या.
थोडस वरती.
ती तिरकं बसते ना, तिरकं येते हाताला.
अय्यो, केवढ्या काढल्या.
आंबा आंबा चिकू आंबा.
पाणी कशात रे पाणी?
तर मोदाई देवीच्या मंदिरातून आम्ही आता चाललेलो आहोत मांढर देवीला. खूप छान दर्शन झालं आणि इथलं वातावरणसुद्धा खूप छान आहे. शेती वगैरे आणि नदी होती, म्हणजे नदीच्याच एकदम कडेला ते देवीचं मंदिर आहे. तर आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे. खूप छान असं दर्शन झालं, खूप छान वाटलं दर्शन घेऊन. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मांढर देवीला. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते आहे, कारण की खूप मोठा ब्लॉग होतो आहे. कारण की मी सकाळी निघाल्यापासून सगळं आम्ही काय काय केलं, कुठे थांबलो, सगळं मी ब्लॉगमध्ये घेतलं आहे. त्याच्यामुळे मी हा ब्लॉग इथंच एंड करते आहे. आणि सो दुसरा तुम्ही ब्लॉग पहा, तो मी टाकणार आहे मांढर देवीचा. तर चला, बाय.